एक मिनिट, एक मिनिट, चालू है, इंटरव्यू चालू है.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी अ, अ, नागपुरामध्ये आहे आणि नागपुरामध्ये अ, जे बसपाचे, बहुजन समाज पार्टीचे नवनियुक्त जे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर अ, गानोरे सर, ते गोनारे सर ते आमच्यासोबत आहेत. अ, सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे या नागभूमीमध्ये, नागपूरमध्ये. आज बहन मायावती यांचा वाढदिवस आहे, काय संकल्प केलेला आहे तुम्ही?
आज खऱ्या अर्थाने नागपूरची दीक्षाभूमीचं या ठिकाणी असं पवित्र असं स्थान आहे आणि या ठिकाणी ही नाग वंशाची भूमी आहे. या ठिकाणी बहनकुमारी मायावतीजी, ज्या की बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो आहेत, त्यांचा आज अडुसष्टावा वाढदिवस आमचा सर्व ब बहुजन समाज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही साजरा करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हर्ष आणि उल्हासाच्या वातावरणामध्ये हा वाढदिवस आम्ही साजरा करीत आहोत. आज बहनकुमारी मायावतीजी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने एक संकल्प केलेला आहे की आज रोजीपासून आम्ही सेक्टर बूथ लेवलचे पूर्ण संघटन आम्ही उभं करून या देशाच्या सुप्रीमो बहनकुमारी मायावतीजी यांना देशाचा प्रधानमंत्री बनवण्याचा आज आम्ही संकल्प केलेला आहे.
तुम्ही आदिवासी समाजाचे आहात आणि आदिवासी समाजावर आज बहन मायावती यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि मोठी जबाबदारी महाराष्ट्राची तुमच्यावर दिलेली आहे. ओबीसी झालं, आदिवासी समाज झालं, यांना ब बसपामध्ये खेचून आणण्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार?
या संदर्भाने या महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमातीचे जे काही वेगवेगळ्या जमाती आहेत, येथील शासन आणि प्रशासन जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये, जमाती जमातीमध्ये एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जातीय ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. हे सगळं जोपर्यंत इथल्या आदिवासी जमातीला, इथल्या ओबीसी जमातीला कळणार नाही, ते त्यांना शहाणं करून घे सोडण्यासाठी म्हणूनच एक केडर बेस पद्धतीनं बहुजन समाज पार्टी काम करणार आहे. आणि आज आम्ही जो संकल्प केलेला आहे, आम्ही गाव बूथवर जाऊन आमचा संकल्प एक छोट्या छोट्या जातीला एकत्र बांधून आम्ही शंभर टक्के या देशाची सत्ता बहुजन समाज पार्टीच्या स्वाधीन शंभर टक्के केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
पक्षाला म्हणजे पारदर्शकता, पक्षामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, कारण एकीकडे बघितलं जातं की बहुजन समाज पार्टीमध्ये असं तिकीट विकल्या जाते, लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची असो, तिकिटा विकल्या जातात, उमेदवार हा उमेदवाराकडून पैसे घेतले जातात आणि त्यांना उमेदवारी देण्यात येते, अशी एक म्हणजे धारणा आहे. तुम्ही तुम्ही आता नवीन प्रदेश अध्यक्ष झालेले आहात, कशा प्रकारे म्हणजे लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उमेदवारांना तुमची निवड करणार, उमेदवारांची निवड करणार?
या संदर्भाने खऱ्या अर्थानं देशामध्ये दोन विचारधारा आहेत, एक मनुवादी विचारधारा, एक आंबेडकरी विचारधारा. परंतु येथील मनुवादी व्यवस्थेच्या विचारधारी पक्षांनी एक चंगळवादी विचारधारा निर्माण करून बहुजनवादी आमचे जे युवक आहेत, काही गोरगरीब लोक आहेत, त्यांना भूलथापा देऊन त्यांना एक एक प्रकारचं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न कर करण्यात येत आहे. इथली मनुवादी मीडिया खऱ्या अर्थानं आमच्या बहुजन समाजाचा जो वर्ग आहे त्यांच्या खऱ्या अर्थानं कुठल्या प्रकारचं जे काही रणनीती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीत. खऱ्या अर्थानं जो आपला प्रश्न आहे की तिकीट वाटपाच्या प्रकरणामध्ये काही अनुचित प्रकार होत असतो, यापूर्वी काही कळत न कळत प्रकार गैरप्रकार झालेला असेल या बाबतीमध्ये माझं मत नाही, परंतु भविष्याची रणनीती आदरणीय बहनकुमारी मायावतीजींनी सुस्पष्ट केलेली आहे. यापुढची उमेदवारी अतिशय बूथ स्तरावर जे काही आमचे बूथ अध्यक्ष असतील, सेक्टरचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील आणि जिल्ह्याची पूर्ण कार्यकारिणी असेल आणि आमची जी विभागीय स्तरावर आणि राज्य स्तरावरचे जी कार्यकारिणी असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बहुमतातून पदाधिकाऱ्याच्या तिथलं तिकीट, तिथला उमेदवार निश्चित करणारे अतिशय तिकीट वाटपामध्ये पारदर्शकता महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.
एकूणच जर पक्षाला चालवायचं असेल तर निधी असणं आवश्यक असतो पक्षाला आणि त्या निधीसाठीच हा सगळा घोळ निर्माण कर झालेला होता. कशा प्रकारे निधी गोळा कराल तुम्ही?
नाही, भविष्यामध्ये यापूर्वी च्या बाबतीमध्ये मी बोलत नाही, परंतु भविष्यामध्ये जर आमची बहुजन समाज पार्टी ही धनदांडग्या कारखानदार भांडवलदाराच्या पैशावर चालणारी पार्टी नाही. आमची बहुजन समाज पार्टी ही गोरगरीब कष्टकऱ्याच्या हिताचं शासन प्रस्थापित करणारा उद्देश ठेवून काम करणारी पार्टी आहे. बहुजन समाज पार्टी ही जे काही सेक्टर बूथ स्तरावरून, विधानसभा स्तरावरून जो काही सहयोग निधी येतो त्या निधीवर आमच्या पक्षाचा पूर्ण कारभार चालत असतो. आम्हाला कुठल्याही पद्धतीचा याच्यामध्ये धनदांडग्याचा पैसा बहुजन समाज पार्टी कधी वापरात येत नाही आणि आमच्याकडे जो काही आमच्या कार्यकर्त्याकडून पैसा येतो त्या कार्यकर्त्याच्या पैशावरच विचारधारा खरा पै आमचे भांडवल म्हणजे फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आहे, मानवतावादी विचारधारा आहे. आमच्या अस्तित्व जे आमच्यावर हजारो वर्षापासून इथल्या व्यवस्थेने अन्याय अत्याचार केला, हे जे काही आमचे महापुरुष आहेत, महापुरुषाची विचारधारा ग्रामीण भागामध्ये इथल्या वोटरमध्ये आम्ही बिंबवून खऱ्या अर्थानं न विकणारा समाज तयार करण्याचा बहुजन समाज पार्टीचं केडर असते आणि केडरच पद्धतीनं आम्ही आमचे वोटर तयार असतात. आम्ही आमच्याकडे मीडिया नसल्यामुळे हे काही बाहेर दिसत नाही, परंतु खऱ्या अर्थानं गावागावामधून बहुजन समाज पार्टीचे आमचे कार्यकर्ते सक्रिय आहेत. येणाऱ्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आम्ही असं तोंडी बोलणाऱ्यापैकी नाही, तुम्हाला मताच्या पेटीतून इथल्या प्रस्थापिताचे मुद्दे कसे पडतील हे तुम्हाला आम्ही
नाही, तुम्ही म्हणाले की मीडिया तुमच्या सोबत नाही, परंतु या अगोदर जे प्रदेश अध्यक्ष झाले ते मीडिया समोर येण्यास घाबरत होते. तुम्ही पहिले प्रदेश अध्यक्ष आहात जे मीडिया समोर आलेले आहात. मीडिया कधीही बसपा सोबत आहे, परंतु ते बोलायला तयार नव्हते. काय कारण आहे नेमकं? आणि तुम्ही आलेले आहात आता बोलायला, तर काय मीडिया समोर तुम्ही नेहमी येणार आता?
खऱ्या अर्थानं व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. खऱ्या अर्थानं बहन कुमारी मायावतीजी यांना यांचा मी खूप आभारी आहे की माझ्यासारख्या अतिशय दुर्गम आणि वंचितामधला वंचित की दऱ्याखोऱ्यामध्ये असणाऱ्या एका आदिवासी व्यक्तीला या राज्याचं प्रमुख पद, प्रदेशाध्यक्षपद दिलेलं आहे. माझी आयडिओलॉजी माझ्यावर, माझ्या कुटुंबियावर, तमाम आदिवासी जमातीवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या महामा महामानवांचे उपकार आहेत. आणि या हेतूने मी अनेक गेल्या सव्वीस वर्षापासून बामसेफचं काम करत आलेलं आहे. प्रत्येक बाबीचा मी साक्षीदार आहे. कुठं काय सगळ्याच पक्षामध्ये उथलपुथल असते, परंतु आदरणीय बहिणजींनी माझ्या हातामध्ये महाराष्ट्राचं ड्रायव्हरशिप दिलेली आहे आणि आपल्याला मी बोलणाऱ्यापैकी नाही, मी तुम्हाला करून दाखवेल की शंभर टक्के या महाराष्ट्रामधून इथल्या लोकसभा आणि विधानसभा आम्ही शंभर टक्के निवडणुकीच्या मताच्या पेटीतून निवडून येऊ. बाकीचं आताच मी बोलणाऱ्यापैकी नाही, करून दाखवणाऱ्यापैकी आहे. एवढं आपल्याला
माझा एक शेवटचा प्रश्न, जे नाराज जे बसपातून निघून गेलेले आहेत त्यांना तुमच्यासोबत आणण्यासाठी आता काय प्रयत्न राहणार तुमचा?
खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टी एका दिवसापुरती हे राजकारण करणारी पार्टी आहे. उर्वरित पाच वर्ष ही एक सामाजिक संस्था आहे. इथल्या गोरगरीब O B C, S C, S T एजंटीच्या सगळ्या बहुजन मुस्लिमसुद्धा बहुजनांना केडर देऊन नेतृत्व निर्माण करून देणारी पार्टी आहे. जरी आमचे बांधव जरी आमच्या या सर्कलपासून किंवा या मुवमेंटपासून जरी वर्तुळातून जरी बाहेर असतील, परंतु ते तन मन धनानं आमच्या सोबतच आहेत. आम्ही आता आमची एक नवीन आयडिओलॉजी आहे. आज आम्ही भाऊ बहनजीचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही संकल्प केलेला आहे, जेवढे काही आमचे बांधव आजी माजी पदाधिकारी असतील, बामसेफचे असतील, सेवानिवृत्त कर्मचारी असतील, जुने जाणते मंडळी असतील, त्यांना माना सन्मानाची वागणूक देऊन पुन्हा आम्ही त्यांना आमच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेकडो बांधव बहुजन समाज पार्टीमध्ये विलीन सुद्धा झालेले आहेत.
आमच्यासोबत प्रदेश प्रभारी नितीन सिंगजी आमच्यासोबत आहेत ब- बहुजन समाज पक्षाचे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. आज बहन मायावती यांचा जन्मदिवस आहे, क्या संकल्प किया है आपने?
जी, पहले तो आप सभी लोगों को, आपके चैनल को बहन जी के बर्थडे की बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई। और आज इस मौके पर हम पूरे देश में पार्टी की ओर से सभी पार्टी के लोग, कार्यकर्ता, बहन जी को मानने वाले, पार्टी पर विश्वास जताने वाले, वोटर सपोर्टर पूरे देश में आदरणीय बहन जी का जन्मदिन मना रहे हैं। और मैं केंद्रीय प्रभारी के तौर पर आज महाराष्ट्र प्रदेश में आप लोगों के बीच में हूँ और अपने महाराष्ट्र प्रदेश के बीच में आज अपने लोगों की पार्टी की विदर्भ जोन की आज इस कार्यक्रम में आज हम यहाँ पर इकट्ठे हुए बहन जी का जन्मदिन मनाया और उसका उद्देश्य ये है कि वैसे हम उस जन्मदिन को आदरणीय बहन जी के जन कल्याणकारी दिवस के रूप में मनाते हैं। आज ही के दिन बहन जी अपनी सफ़रनामा, अपनी ब्लू बुक को भी राष्ट्रीय लेवल पर रिलीज़ करती हैं और आज हम इस मीटिंग में आए हैं तो हम यही संकल्प लेकर आए हैं कि जब अगला साल आए और अगला बहन जी का जन्म दिवस आए तो यकीनन हमारी जो राष्ट्रीय लेवल की तीसरे नंबर की पार्टी है वो पूर्ण बहुमत के साथ इस देश में केंद्रीय लेवल पर सत्ता पर आए। और इसी के लिए हम अपने लोगों को यह मैसेज देते हैं कि वह जो बहन जी के दिशा निर्देश होते हैं उसी के अनुसार काम करते हुए, बूथ लेवल पर काम करते हुए, जो स्ट्रक्चर हमें मान्यवर साहब के समय से आ, पार्टी को चलाने के लिए मिला उस पर यकीन करते हुए और विश्वास के साथ उस पर कर्मठता के साथ काम करते हुए हम महाराष्ट्र प्रदेश में अपना बूथ पक्का करें और वोट मजबूत करते हुए आने वाले चौबीस के चुनाव की तैयारियों के लिए हमने यहाँ बहुत सारी अभी पिछले एक दो दिन में मीटिंग भी करी है और यही हमारा संकल्प है कि अगली बार जब आपसे रूबरू हों तो आदरणीय बहन जी इस देश के प्रधानमंत्री के तौर पर हों।
आ, कितनी जगह पे विधानसभा लड़ोगे महाराष्ट्र में?
महाराष्ट्र में पहले चुनाव वैसे लोकसभा का है, उसके बाद विधानसभा का है और पूरी कोशिश ये रहेगी कि लोकसभा के तौर पर हम अच्छा परफॉर्मेंस दें, पूरी अड़तालीस की अड़तालीस सीटों पर हम अपने कैंडिडेट्स उतारें और सभी वर्गों को, सभी रिलीजन को ध्यान में रखते हुए कैंडिडेट्स हम देंगे और अच्छी तैयारी के साथ लड़ेंगे। और रही बात विधानसभा की, तो जो लोकसभा की तैयारी है वो हम इस तरह से लेकर चल रहे हैं कि आने वाले विधानसभा चुनाव में आ, विधानसभा की कुछ सीटें हम पूरी तरह से तो दो सौ अट्ठासी सीटों की बात नहीं करते हैं, लेकिन हमारी कुछ ऐसी पचास सीटें हैं जो ए और बी ग्रेड में हैं और हमेशा से एक रिजल्ट से दूर रहते हैं। लेकिन इस बार की तैयारी ऐसी है कि बड़े चौंकाने वाले परिणाम महाराष्ट्र प्रदेश में होंगे और काफ़ी विधानसभाओं पर आपको एक या दो नंबर की स्थिति में बीएसपी पार्टी दिखाई देगी महाराष्ट्र प्रदेश।
नहीं, एक और दो नंबर पे बीएसपी की जो है बीएसपी दिखाई देगी चुनाव में, लोकसभा और विधानसभा में। इंडिया अलायंस हो गया है और एक तरफ कहा जा रहा है कि मोदी जी का जो रथ है जो देश में चल रहा है उसे हमें रोकना है, तो इंडिया अलायंस हुआ है। क्या आपकी क्या बीएसपी की क्या रहेगा कि आप भी इंडिया अलायंस में क्या समाविष्ट हो गए आप?
देखिए, हमेशा से बहन जी ने आज भी क्लियर किया है, हमारा मेन फोकस होता है इस देश के जो बहुसंख्यक समाज के लोग हैं, S C S T O B C के लोग हैं, उनकी लड़ाई लड़ना। तो हमारा उद्देश्य सिर्फ एकमात्र किसी के डर की राजनीति करके ना होकर, बल्कि इस बात के लिए है कि हम मिशन मूवमेंट में काम करते रहें और अपने बहुजन समाज को मजबूत करने के लिए अपनी पार्टी को मजबूत करें। और अगर परिस्थितिवश कोई बहन जी का अलायंस स्वागत करते हुए हमारी शर्तों पे अलायंस करता है तो वह तब की देखते हैं। लेकिन अभी हमारी नेता ने क्लियर करा है कि हम अपने बलबूते पर सक्षम हैं अपने समाज की लड़ाई लड़ने के लिए। हम किसी द्वंद्व की राजनीति में फंसेंगे नहीं और हम इकलौते चले एकला चले की राजनीति पर रहेंगे और यकीनन हम इसी में हमेशा से सफल हुए हैं और इस बार भी सफल होंगे।
स्व स्वबळावर आम्ही लोकसभा आणि विधानसभा अ, निवडणुका लढणार असंच आम्हाला अ, स- सरांनी सांगितलेलं आहे. आमच्यासोबत नागपूर अ, जिल्ह्याचे जे अ, अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष संदीप मेश्राम सर, ते आमच्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की नागपूर जिल्ह्याला अ, मध्ये बहुजन समाज पक्षाला अ, वाढवायचं आहे आणि सर्वाधिक विधानसभा ज्या ज्या सीटा आहेत ते निवडून आणायच्या आहेत, लोकसभा निवडणुकामध्ये तुम्हाला अ, समोर जायचं आहे, काय सांगाल तुम्ही?
आज परम आदरणीय बहन कुमारी मायावती जी का अड़सठवां जन्मदिन समारोह विदर्भ स्तरीय इस विदर्भ साहित्य सम्मेलन में संपन्न हुआ और इस अड़सठवें जन्मदिन के उपलक्ष्य में प्रदेश की ओर से हमें एक संकल्प मिला है और ये संकल्प लेके हम अपने विधानसभा जिला में जाएंगे और हर प्रभाग, सेक्टर तथा बूथ में उनको ये संकल्प देंगे और इस विचारधारा को बढ़ाने के हेतु इस लोकसभा में हम ये नागपुर से एक लोकसभा खासदार भेजने का पूरा पूरा प्रयास बहुजन समाज पार्टी नागपुर जिला की ओर से रहेगा।
निश्चितच अ, बहन मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन समाज पक्षाने एक संकल्प केलेला आहे. महाराष्ट्रामधनं आता विधानसभाची निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक असो, अ, स्वबळावर लढतील आणि ए- इथून आता महाराष्ट्रातून बहुजन समाज पार्टी आता हे आपला खातं उघडणारच असा संकल्प आता या वाढ बहन मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त या संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आता नागपुरातून केलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.